जालना जिल्ह्यातील मंठा पंचायत समितीचे महेश अंकुशराव बोराडे, वय छत्तीस वर्ष, व्यवसाय कंत्राटी अभियंता, पंचायत समिती मंठा, जिल्हा जालना, वर्ग कंत्राटी, राहणार मंठा फाटा यास सात हजार रुपये लाचेची मागणी केल्याप्रकरणी लाच लुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केली आहे. तक्रारदार यांना शासनाच्या महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत गायगोठा बांधण्यासाठी सत्याहत्तर हजार रुपये अनुदान मंजूर झाले होते. त्यापैकी पहिला हप्ता नऊ हजार रुपये देण्यात आलेला आहे. तसेच बारा फेब्रुवारी रोजी पंचायत समिती कार्यालय मंठा येथे यातील आरोपीने तक्रारदार यांच्याकडे त्यांचे गायगोठा बांधकामाचे मंजूर अनुदानापैकी दुसरा हप्ता देण्यासाठी पंचायत समक्ष सात हजार रुपये लाचेची मागणी करून तडजोडीअंती पाच हजार रुपये लाचेची स्वीकारण्याची तयारी दर्शवून स्वीकारण्याचे मान्य केले आहे. या प्रकरणी आरोपीस ताब्यात घेतले असून पोलीस ठाणे मंठा, जिल्हा जालना येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. या पथकात शिवानंद खुडे, जावेद शेख, संदीपान लहाने, गणेश बुजाडे, भालचंद्र बिनोरकर आदींनी परिश्रम घेतले. दरम्यान महेश बोराडे यांच्यावर कारवाई होताच पंचायत समितीचे सर्व कर्मचारी कार्यालयातून गायब झाल्याचे दिसून आले. MCN news मराठीकरिता राजकुमार कांगणे, जालना.